आणि एक अत्यंत धक्कादायक बातमी आहे, Rahul Gandhi ंकडून मसूद अझहरचा उल्लेख मसूद अझहरजी असा केला गेला. दहशतवाद्याचा आदरार्थी उल्लेख कशा करता असा सवाल आता उपस्थित केला जातोय. पुलवामाच्या मास्टर माइंडचा उल्लेख जी असा Rahul Gandhi ंनी केल्यामुळं तमाम देशात खळबळ माजली आहे. Rahul Gandhi काय म्हणाले ते आधी आपण ऐकूयात.
जैश ए मोहम्मद, Masood Azhar, याद होगा? अब ये छप्पन इंच वाले छाती वाले, आपको याद होगा जब इनकी पिछली सरकार थी तो एयरक्राफ्ट में मसूद अजहर जी के साथ बैठकर, जो आज नेशनल सिक्योरिटी एडवाइजर हैं अजीत डोभाल, मसूद अजहर को जाकर कांदाहार में हवाले करके आ गए थे।
पण माझे सहकारी रामराजे शिंदे आपल्या संपर्कात आहेत. राम यांच्याकडे आपण जाऊयात. राम, तमाम देशात खळबळ माजते Rahul Gandhi ंचे वक्तव्य ऐकून. एका दहशतवाद्याचा आदरार्थी उल्लेख केला, काय नेमकं म्हणायचं होतं Rahul Gandhi ंना?
बिलकुल, कंदाहारचं जे प्रकरण झालेलं आहे त्याचाच संदर्भ देण्यासाठी Rahul Gandhi भाषण करत होते, परंतु भाषण करण्याच्या ओघामध्ये त्यांनी मसूद अझहरला आदरातिथ्य या शब्दामध्ये पुकारलेला आहे आणि बोललेला आहे आणि मसूद अझहर जी हा शब्द जो आहे तो पुढे लावलेला आहे. आता याला जीभ घसरणं म्हणायचं का मसूद अझहरच्या संदर्भातली Rahul Gandhi चा आदर आहे हा हा समजायचा, हा वेगळा मुद्दा आहे. परंतु अजित, अशा प्रकारचे अगोदर पण आपल्याला माहित आहे की लोकसभेमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या आदरातिथ्य दहशतवाद्याच्या संदर्भामध्ये सुशील कुमार शिंदे गृहमंत्री असताना त्यांनी सुद्धा वापरला होता हा शब्द आणि त्यावरून मोठा गदारोळ झाला होता. विरोधी पक्ष नेत्यांनी सुद्धा लक्ष केलं होतं. आता Rahul Gandhi यांनी पुनरावृत्ती केलेली आहे आणि Rahul Gandhi यांच्या शब्दामुळे आता ते जरी ते विषय गांभीर्याने मांडत असतील तरी सुद्धा मात्र या शब्दामुळे त्यातलं गांभीर्य जे आहे ते संपलेलं आहे. विरोधकांना आता आणखीन एक पोलीस मिळालेला आहे Rahul Gandhi यांच्यावर टीका करण्यासाठी.
राम, Rahul Gandhi यांनी ज्या वेळेला हे भाषण केलं त्यावेळेला Rahul Gandhi कशा पद्धतीनं हा उच्चार केला? म्हणजे एखादा उप एखादा एखाद्याला उपहासात्मकही उच्चार करायचा असतो, मात्र तसाच हा उपहासात्मकही उच्चार होता असं दिसत नाही. थेट Rahul Gandhi एका दहशतवाद्याला त्याचा उल्लेख जी असा करतात. निश्चित या सगळ्यामुळं राजकीय वर्तुळात, काँग्रेसच्या वर्तुळातनं काय प्रतिक्रिया येत आहेत? काही कोणाशी बोलणं झालंय आपलं? सर्वसामान्य तर निश्चित ही प्रतिक्रिया ऐकल्यानंतर काय प्रतिक्रिया देतील ते आपल्याला माहितीच आहे.
बिलकुल अजित, जेव्हा वयानं ज्येष्ठ कोणताही व्यक्ती असतो त्या ज्येष्ठांना आदरानं आपण जी म्हणतो किंवा अवजाव म्हणतो, मात्र इथे जो आधार दिलेला आहे Rahul Gandhi यांनी तो दहशतवाद्याला आधार दिलेला आहे. त्यामुळं हा आधार देताना Rahul Gandhi यांच्या एवढं सुद्धा लक्षात राहिलेलं राहिलं नाही की चाळीस जवानां जवान जे शहीद झालेले आहेत ते या मसूद अझहरमुळे झालेले आहेत. तर आरेतुरी करण्याऐवजी आदर कोणाला द्यायचं हेच Rahul Gandhi यांना प्रश्न पडलेला दिसतोय.
राम, आपल्याबरोबर भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये आहेत. मी केशव उपाध्यांच्याकडे जाऊ इच्छितो. केशव उपाध्ये केशव उपाध्यांचा संपर्क तुटला. राम, आपण पुन्हा जाऊयात केशव उपाध्यांच्याकडे. पण या सगळ्यामुळं आपण जसं मगाशी म्हणालो तसं विरोधी पक्षांच्या हाती ऐन निवडणुकीच्या वातावरणात काँग्रेस अध्यक्षांनी आयतं कोलीत दिलंय का? राम, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत?
बिलकुल अजित, आयतं कोलीत मिळालेलं आहे विरोधकांना, कारण Rahul Gandhi यांच्या संदर्भात विरोधक संधी शोधतच होते आणि या शब्दामुळे बळ मिळालेलं आहे. आणि मसूद अझहर की ज्यानं हा पुलवामाचा हल्ला केला होता, त्याचबरोबर संसदेवर हल्ला केला होता, अशा दहशतवाद्याला आधारानं बोलणं म्हणजे की हीच खूप मोठी चूक आहे असं म्हणावं लागेल. एक तर की भाषण लिहून देणारे किंवा भाषणाचे स्क्रिप्ट देणारे आहेत तर त्यांनी सुद्धा हे का विचारात घेतलं नाही हा मुद्दा आहे. आणि विचारात जरी घेतलं नसले तरी सुद्धा Rahul Gandhi यांनी अशा प्रकारचं का वक्तव्य केलंय हा सुद्धा मुद्दा आहे. आणि आता भाजपच्या हातामध्ये एक मोठा मुद्दा लागलेला आहे की दहशतवाद्या.
राम, आपल्याबरोबर आपल्याबरोबर भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्याय आहेत. मात्र तत्पूर्वी पुन्हा प्रेक्षकांना आपण काय Rahul Gandhi म्हणाले दिल्लीतल्या कार्यक्रमात ते आपण ऐकवूयात एकदा.
जैश ए मोहम्मद, मसूद अजहर, याद होगा। अब ये छप्पन इंच वाले छाती वाले, आपको याद होगा जब इनकी पिछली सरकार थी तो एयरक्राफ्ट में मसूद अजहर जी के साथ बैठकर, जो आज नेशनल सिक्योरिटी एडवाइजर हैं अजीत डोभाल, मसूद अजहर को जाकर कांदाहार में हवाले करके आ गए थे।
भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये आपल्या संपर्कात आहेत सध्या. केशवराव, ही प्रतिक्रिया आपण ऐकली असेल, Rahul Gandhi बोलत होते हे काँग्रेसचे अध्यक्ष, आणि त्यांनी काय उल्लेख केलाय का दहशतवाद्याचा हे आपण ऐकलं. पहिली प्रतिक्रिया केशव उपाध्ये आपली काय आहे?
मला वाटतं अत्यंत दुर्दैवी आहे हा प्रकार. ज्या पद्धतीने यापूर्वी सुद्धा त्यांच्या दिग्विजय सिंगांनी अशाच पद्धतीचा उल्लेख एका दहशतवादाचा जी लावून केला होता आणि गेल्या विशेषतः गेल्या काही दिवसामध्ये पाकिस्तानला पूरक ठरणारे ज्या पद्धतीची विधानं काँग्रेसकडून होत आहेत ते बघता हा सगळाच प्रकार अत्यंत दुर्दैवी आहे, हे मात्र इथे खेदाने नमूद करावं वाटतं. काँग्रेस या देशातल्या समाजासोबत आहे की पाकिस्तानला पूरक ठरणारी विधानं करण्यात त्यांना जास्त रस आहे, हे या निमित्ताने विचार करण्याची वेळ आहे.
केशवराव, सत्ताधाऱ्यांवरती विरोधक म्हणून टीका करणं ठीक आहे, थेट पंतप्रधानांवरती टीका करणं ठीक आहे, पण आपण आपल्या देशाच्या विरोधात एक प्रकारे युद्ध पुकारलेल्या दहशतवाद्याचा आदरार्थी उल्लेख करतो आहोत हे खरंच कळण्यापलीकडचे. सर्वसामान्य जनता आणि सत्ताधारी पक्ष या सगळ्याकडं कसं पाहिलं असं आपल्याला वाटतं? आपण या सगळ्याचा निश्चित निषेध करता आहात, पण निवडणुकीच्या वातावरणामध्ये अशा पद्धतीनं काँग्रेस अध्यक्षांकडून आलेल्या वक्तव्याकडे कसं पाहता आपण?
काँग्रेसची ही मानसिकता या निमित्ताने पुन्हा एकदा दिसून येते, जी सातत्याने पाकिस्तानला पूरक असणारी वक्तव्य काँग्रेसकडनं आणि आता थेट Rahul Gandhi यांच्याकडनं दहशतवाद्याला जी शब्द जोडला जाणं हे अत्यंत दुर्दैवी आहे. मी या घटनेचा निषेधही करतोय, मगाशी पण केला. खरं म्हणजे या सगळ्या विषयामध्ये या देशातल्या सरकारच्या सोबत म्हणजे सरकारवरची भूमिका तुम्हाला कदाचित पटली नाही इतर विषयातली तर त्याबद्दल टीका अधिकार आहे, पण अशा कसोटीच्या प्रसंगी सैन्यावरती अविश्वास दाखवायचा, सरकारवर वाईट पद्धतीने टीका करायची आणि आता दहशतवाद्यांच्या जी वगैरे आदराने म्हणायचं, यापूर्वी दिग्विजय सिंगांनी अशाच प्रकारचा जी उल्लेख हा दहशतवाद्याबद्दल केला होता. ही काँग्रेस पक्षाची मानसिकता या निमित्ताने पुन्हा पुन्हा दिसून येते. या देशातल्या समाजाबरोबर ते राहायचंय का पाकिस्तानला पूरक असणारे वक्तव्य काँग्रेसला करायची आहेत, या निमित्ताने खरोखर विचार करण्याची वेळ आहे.
केशवराव, एखाद्या वेळेस चूक झाली तर आपण ते समजू शकतो, पण त्याच पक्षाची मंडळी सातत्यानं दहशतवाद्यांचा असा जी जी उल्लेख करतात. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की हा इतका संवेदनशील विषय आहे, चाळीस जवान आपले गेले, तमाम देश प्रचंड अजूनही संतापात आहेच, तो संताप आपल्याला विसरता येणार नाही. एक प्रकारे आपल्या देशामध्ये अत्यंत चिडीची भावना या सगळ्या बाबतीमध्ये आहे आणि अशा माणसाचा जी म्हणून उल्लेख केल्यानंतर माफी मागावी अशी मागणी करणं सुद्धा मला वाटतं देशाच्या जनतेला पटणार नाही. काय केलं पाहिजे याकरता काँग्रेस अध्यक्षांनी?
Rahul Gandhi या या प्रकाराचा Rahul Gandhi सातत्याने सुरुवातीपासून राहुल एकच व्रत त्यांनी घेतलंय, त्यामुळे सातत्याने सिरियल ते खोटं बोलत आले. मग प्रत्येक प्रकरणामध्ये त्यांना सगळं ते उघडे पडले तरी सुद्धा ते खोटं सातत्याने बोलत आले, कधीही त्यांनी माफी मागितली नाही. केवळ खोटा प्रचार करणं, दहशतवाद्याला जी लावणं, अशा प्रकारची ही काँग्रेसची मानसिकता आहे. त्यामुळे जनता याला उत्तर देईल, जनता याला येत्या निवडणुकीमध्ये ठोस उत्तर जनता दिल्याशिवाय राहणार नाही, एवढा मला ठाम विश्वास.
केशवराव, ज्या पद्धतीनं यापूर्वी दिग्विजय सिंगांनी देखील असं वक्तव्य केलं होतं, आता Rahul Gandhi ंचं सुद्धा आहे.
एक्झॅक्टली.
एखादा आपण आता ती प्रतिक्रिया आपण ऐकली, एखादा चुकून बोलला किंवा बोलण्याच्या ओघामध्ये बोलला गेला तर आपण ते समजू शकतो, पण तसं अजिबात वाटत नाही. अगदीच
मला असं मला मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, ही मानसिकता आहे. दिग्विजय सिंगचा जे दहशतवाद्याला जी म्हणतात, त्याच्यानंतर या पद्धतीचा आज Rahul Gandhi जी म्हणतात, हे एका अर्थाने काँग्रेसची मानसिकता या देशातल्या जनतेसोबत राहायचं नाही तर किंबहुना पाकिस्तानला पूरक असणारे विधानं सातत्याने करत राहायचं, अशा पद्धतीची भूमिका ही घेतली जाते जी दुर्दैवी आहे.
हम्म
आणि ज्या पद्धतीने सातत्याने खोटं बोलतात आणि तरी माफी कधीही त्यांनी मागितली, खोटं बोलून उघड त्यांचं खोटं बोलणं हे उघड झाल्यानंतर वस्तुस्थिती तशी वेगळी असल्याचं सिद्ध झाल्यानंतरही त्यांनी माफी मागण्याचा सच्चेपणा कधीच दाखवला नाही. त्यामुळे यातही ते दाखवतील असं मला वाटत नाही. किंबहुना त्यांचे आता प्रवक्ते आणि बाकी सगळे नेते Rahul Gandhi ंचं हे कसं बरोबर आहे हेच समर्थन करण्याचा प्रयत्न करतील. तुम्हाला आठवत असेल ज्यावेळी याच्यामध्ये राजस्थानच्या निवडणुकीमध्ये सुद्धा एक क्लिप ती व्हायरल झाली होती, जिथे भारत माता की जय अशा घोषणा दिल्याच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी थांबवलं होतं जे एका तिथल्या काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी. त्यामुळे या सगळा हा सगळा जो प्रकार लक्षात घेता काँग्रेस पक्ष या प्रकारात माफीवर मागणार आणि किंबहुना जी म्हणणं कसं योग्य आहे दहशतवाद्याला हेच सांगण्याचा प्रयत्न त्यांचे प्रवक्ते आणि नेते करतील.
देशाच्या जनतेला मात्र हे अजिबात रुचणार नाही हे अगदी स्पष्ट दिसतंय. आताच तातडीनं सोशल मीडियावरती या सगळ्याच्या प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झालेली आपण पाहतोय. धन्यवाद केशव उपाध्याय, आपण आमच्याशी बोललात त्याबद्दल. माझे सहकारी राम राजेश शिंदे नवी दिल्लीहून आपल्याबरोबर होते. राम, आपलेही आभार या महत्त्वाच्या बातमीकरता. आणि काय नेमकं Rahul Gandhi म्हणाले, काय ही बातमी आहे, आपण पुन्हा एकदा ऐकूयात काय Rahul Gandhi म्हणाले ते.
जैश ए मोहम्मद, Masood Azhar, याद होगा। अब ये छप्पन इंच वाले छाती वाले, आपको याद होगा जब इनकी पिछली सरकार थी तो एयरक्राफ्ट में Masood अजहर जी के साथ बैठकर, जो आज नेशनल सिक्योरिटी एडवाइजर हैं अजीत डोभाल, Masood अजहर को जाकर कांदाहार में हवाले करके आ गए थे।